कृषी विभाग, महाराष्ट्र शासन, आत्मा सोलापूर व जिल्हा परिषद सोलापूर कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने मंगळवार 1 जुलै रोजी कैलासवासी वसंतराव नाईक जयंतीनिमित्त कृषी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात सकाळी 9:30 वाजता पार पडला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा कृषी अधीक्षक शुक्राचार्य भोसले, प्रकल्प संचालक आत्मा कांतप्पा खोत, कृषी विकास अधिकारी हरिदास हावळे उपस्थित होते. विशेष व्याख्याते म्हणून तूर लागवडीची पंचसूत्री आणि खरीप नियोजन अमोल शास्त्री, सोयाबीन लागवड तंत्रज्ञान डॉक्टर लालासाहेब तांबडे यांनी शेतकऱ्यांना आधुनिक कृषी तंत्रज्ञानावर मार्गदर्शन केले. यावेळी शेतीमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या शेतकऱ्यांचा गौरव करण्यात आला. शुक्राचार्य भोसले यांनी अध्यक्ष भाषणातून आधुनिक कृषी पद्धती, तण नियंत्रण, योग्य खत वापर व कमी खर्चात अधिक उत्पादन घेण्याच्या संधी यावर सखोल मार्गदर्शन केले. शेतकऱ्यांना खरीप हंगामाचे शास्त्रशुद्ध नियोजन, तूर व सोयाबीन लागवडीत नवे तंत्रज्ञान, योजनांतर्गत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या शेतकऱ्यांचा सत्कार, कृषी विभागाच्या सेंद्रिय व उत्पादन क्षमता, शेती दृष्टिकोनावर भर, शेतीत बीजांची सागड घालून शाश्वत उत्पन्न साधता येईल हे कार्यक्रमाचे मुख्य बोधवाक्य ठरले आणि कृषी विकास अधिकारी हरिदास हावळे यांनी उपस्थित सर्व मान्यवर शेतकरी बांधव, अधिकारी, कर्मचारी यांचे आभार व्यक्त केले.